नमस्कार शेतकरी बांधवांनो, PM kisan योजनेच्या 20व्या हप्त्याच्या संदर्भात ही एक महत्त्वपूर्ण माहिती आहे. भरपूर अशा लाभार्थ्यांच्या माध्यमातून सध्या कमेंट केलं जात होतं. काही लाभार्थ्यांनी मेसेज सुद्धा केलेले आहेत. अशा लाभार्थ्यांनी व्यवस्थित समजून घ्या. PM kisan Samman Nidhi योजनेचा जो काही अधिकृत 20वा हप्ता आहे तो हप्ता वितरण करण्यासाठी प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या ऑफिशियल पोर्टलच्या माध्यमातून आवाहन शेतकऱ्यांना करण्यात आलेलं होतं. सॅच्युरेशन ड्राईव्ह कॅम्प जो आहे तो 1 मे ते 31 मे पर्यंत ठेवण्यात आला होता. यामध्ये eKYC पूर्ण करण्यासाठी माहिती देण्यात आली होती. बँक खाते आधार कार्डशी लिंक करण्यासाठी सांगण्यात आलेलं होतं आणि काही लाभार्थ्यांची जो काही लँड सीडिंग आहे, भूमीचा रेकॉर्ड आहे ते अपडेट झालं नसल्यामुळे भरपूर अशा लाभार्थ्यांना पैसे येत नव्हते. 20व्या हप्त्यासंदर्भात ही माहिती देण्यात आली आहे. ज्या ज्या लाभार्थ्यांचा जो काही प्रॉब्लेम होता, eKYC असेल, लँड सीडिंग असेल किंवा आधार लिंक असेल, या कारणामुळे भरपूर अशा लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये हप्ते येत नव्हते. अशा लाभार्थ्यांना या ठिकाणी माहिती देण्यासाठी अपडेट वारंवार केंद्र सरकारच्या माध्यमातून दिलं जात होतं. आता 19वा हप्ता जर तुम्ही पाहिलं तर 24 फेब्रुवारी 2025 रोजी ट्रान्सफर करण्यात आलेला होता. आता येणारा हप्ता जो आहे दरवर्षी जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये किंवा जूनच्या शेवटच्या आठवड्यामध्ये वितरित केला जातो, अशी माहिती सुद्धा आपण आतापर्यंत पाहिलेली आहे. आणि त्याच पद्धतीने हे सुद्धा हप्ते आलेले आहेत. एप्रिल ते जुलै या कालावधीत हा हप्ता ट्रान्सफर केला जातो. भरपूर अशा लाभार्थ्यांच्या माध्यमातून जो विचारला जाणारा प्रश्न आहे की PM kisan Samman Nidhi योजनेचा 20वा हप्ता कधी येणार आहे, या संदर्भात केंद्र सरकारच्या माध्यमातून कोणतीही अधिकृत तारीख डिक्लेअर केलेली नाही. या संदर्भात अजून तरी अद्यापही माहिती दिली गेलेली नाही. जेव्हा माहिती येईल तेव्हा नक्की आपल्यासाठी तितका व्हिडिओ उपलब्ध होईल, जेणेकरून जूनच्या शेवटच्या आठवड्यामध्ये किंवा जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये हा हप्ता वितरण प्रक्रिया अपेक्षित आहे. ही एक महत्त्वपूर्ण माहिती आहे. जास्तीत जास्त मित्रांपर्यंत नक्की हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.